नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण गव्हाच्या पिठापासून हेल्दी टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. त्यामध्ये मैदा, चीज, पनीर, कॉर्नफ्लॉवर कशाचाही वापर केलेला नाही आहे, ब्रेड क्रम्स नाही आहेत, पण तरीसुद्धा अतिशय टेस्टी असा हा नाश्ता बनणार आहे. करायला सोपा आहे, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी छान आहे किंवा One dish meal, रात्री थोडं खायचं असतं अशा वेळेससुद्धा ही चमचमीत डिश करायला खूपच छान आहे. मुलांच्या डब्यात सुद्धा द्यायला अतिशय उपयुक्त. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण गव्हाच्या पिठापासून हेल्दी नाश्ता बनवतोय. त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन, पाव कप तांदूळ पिठी घेतलेली आहे. त्यामध्ये आपण भाज्या कुठल्या कुठल्या घालणार आहोत. गाजर घेतलेलं आहे, एक गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेतलं तरी हरकत नाही. एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत, जाड किसणीने किसलेले आहेत. आता त्यामध्ये चवीसाठी घालण्याचे कोरडे मसाले काय काय आहेत ते बघूया. 1 टीस्पून भाजून केलेली जिरे पूड, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, 1 टीस्पून पावभाजी मसाला घेतला आहे. पावभाजी मसाल्याच्या ऐवजी इथे तुम्ही सांबार मसालासुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा हा पदार्थ छान टेस्टी बनतो. 2 चिमूट हळद घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे, ही पण घरी केलेली पेस्ट आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर, ती पण आपण बारीक चिरून घेतलेली आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपला हा टेस्टी हेल्दी पौष्टिक असा नाश्ता बनणार आहे. पौष्टिक म्हणण्याचं कारण म्हणजे यामध्ये भाज्यांचं प्रमाण भरपूर आहे आणि मैदा किंवा ब्रेड अजिबात वापरलेला नाही आहे. पटकन आपण आता त्याचं बॅटर तयार करून घेऊया. सगळं साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. गव्हाचं पीठ, बारीक रवा, हरभरा डाळीचं पीठ, तांदूळ पिठी घालूया. सगळं मिक्स करते आहे पीठ. कोरडे मसाले घालू, जिरे पूड, मिरपूड, पावभाजी मसाला, हळद, मिरची, आलं लसूण पेस्ट, स्वादानुसार मीठ. नंतर बॅटरची चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर आपण घालू शकतो. सगळं मिक्स करूया. किसलेला बटाटा घालूया. भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो किंवा एखादी भाजी घरात अवेलेबल नसेल तरी सुद्धा काही हरकत नाही. टमॅटो, कांदा घालतोय. टमॅटो, ढोबळी मिरची सगळ्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायच्या. गाजर, कोथिंबीर. साधारण 1.25 कप आपण पाणी बॅटर तयार करायला घालणार आहोत. पहिल्यांदा आपण 1.25 कप पाणी घातलंय, अजून मी अर्धा कप पाणी घालतेय आणि सगळं छान मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर तयार झालंय बघा, कन्सिस्टन्सी बघा त्याची. नंतर जर का तुम्हाला बॅटर घट्ट वाटलं तर एक अर्धी वाटी पाणी ॲड करायचं. रवा आहे, एखाद वेळेस रवा फुगला की पीठ आपलं घट्ट होईल, बॅटर घट्ट होईल.
5 मिनटं आपण बॅटर मुरवायला ठेवूया आणि 5 मिनिटांनी लगेचच पॅनकेक करायला घेऊ. पॅनकेक बनवण्यासाठी आपण नॉनस्टिक पॅन ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण तेल घालूया. तेल सगळीकडे फिरवून घ्यायचं. आता हे बॅटर आपल्याला त्यावर घालायचं आहे. खूप जाड करायचं नाही, नाहीतर आतमध्ये कच्चं राहील आणि अगदी गॅस मोठा ठेवून पण आपल्याला ते फ्राय करायचं नाहीये. मीडियम गॅसवरती आपल्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे छान आतपर्यंत ते शिजून निघेल. वरून थोडंसं तेल घालते आहे आणि झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया. मस्त साईडने बघा ब्राऊन कलर आलेला आहे आणि वरून पण स्टीफ झालेलं आहे. आता आपण ते उलटून घेऊया. छान निघालाय बघा, मस्त. इतका सुंदर वास सुटलाय घरामध्ये, मस्त. थोडंसं तेल घालते बाजूनी आणि पुन्हा झाकून ठेवून 1-2 मिनटं शिजू देऊया. झाकण काढून बघूया. वा, मस्त झालाय आपला नाश्ता तयार. काढून घेऊया. याच पद्धतीने आपण बाकीचे पॅनकेक तयार करून घेऊया. वेळेस बॅटर तव्यावर घालताना ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली घट्ट जो पोर्शन बसलेला असतो तो पण छान मिक्स होऊन येतो.
आपले गुबगुबीत चविष्ट गव्हाच्या पिठापासून तयार केलेले पॅनकेक तयार झालेले आहेत. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. आपली हेल्दी टेस्टी चविष्ट अशी डिश करून तयार झाली आहे. ब्रेकफास्टला असा ब्रेकफास्ट मिळाला तर कोण खुश होणार नाही. अतिशय चविष्ट, भाज्यांमुळे पौष्टिक आणि त्याबरोबर आपण खाण्यासाठी इथे टोमॅटोचा सॉस दिला आहे आणि खोबरं आणि दाण्याची हिरवी चटणीसुद्धा दिलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही चटणी याबरोबर सर्व करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही खाता येईल अशा पद्धतीचाच हा नाश्ता आहे. तुम्ही पण या पद्धतीने नाश्ता बनवा आणि मला नक्की कमेंट द्या. गव्हाच्या पिठापासून हा नाश्ता बनतो, त्यामुळे पोटालाही अपायकारक नाही. आज जे आपण साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये एवढ्या साईजचे साधारण 8 ते 10 पॅनकेक तयार होतील. तुम्ही पॅनकेक तयार करून मला कमेंट करा आणि तुमच्या इतर ग्रुपमध्ये पण या पॅनकेकबद्दल सांगा. तुम्हाला जर माझा आजचा पॅनकेकचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.